राष्ट्रीय युवा दिनानिमित्त येत्या सोळा तारखेपर्यंत राज्याच्या जिल्ह्यांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. पुणे महानगरपालिका आणि नेहरू युवा केंद्रातर्फे पुण्यात चाळीस ठिकाणी राष्ट्रीय युवा दिन साजरा करण्यात आला. यामध्ये युवकांसाठी विविध उपक्रम राबवण्यात आले. विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून स्वच्छता आणि रस्ता सुरक्षेबाबत जनजागृती केली. पुणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त कुणाल खेमनार यांच्यासह अनेक मान्यवरही या स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. भंडारा जिल्ह्यात आयोजित राष्ट्रीय युवा दिनाच्या कार्यक्रमात मान्यवरांकडून तरुणाईला मार्गदर्शन करण्यात आलं. विशेषतः वाहतुकीचे नियम आणि त्यासंबंधीची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रादेशिक परिवहन विभागाचे पोलीस निरीक्षक पवार साहेब आणि त्यांचे सहकारी उपस्थित होते. युवक हे देशाचे तसंच कुटुंबाचेही आधारस्तंभ असल्यानं स्वतःच्या जीवनाची काही हानी होईल असं कुठलंही कृत्य करू नका असं आवाहन यावेळी उपस्थित मान्यवरांनी केलं.